लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे, कारण की अखेरकार सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जास्त रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सुरुवातीलाच लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका, कारण की येत्या एक ते दोन तासामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला आहे तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. आणि त्या व्यतिरिक्त आता या ठिकाणी दिवाळी बोनस देखील सरकारने जाहीर केले असून आता दिवाळीचे बोनस देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा हो करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता जास्त रक्कम या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे, कारण की आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता देखील वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला होता आणि यामुळे सरकारवरती लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. आणि आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासोबत ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता सरकारने जाहीर केला आहे. आणि त्या व्यतिरिक्त आता दिवाळी सण असल्यामुळे दिवाळी सणानिमित्त लाडक्या बहिणींसाठी दिवाळीचे बोनस देखील या ठिकाणी सरकारने जाहीर केले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचा दिवाळी सण हा गोड होणार आहे. आणि याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासंदर्भातील, त्यानंतर ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भातील आणि दिवाळी बोनस या संदर्भातील, म्हणजेच की दिवाळी बोनस आता नेमकं किती रुपयांचा मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार याबद्दलची देखील संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता प्रत्येक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. आता सुरुवातीलाच आनंदाची बातमी म्हणजे सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल, त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि दिवाळी बोनस तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे सर्व काही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत, त्याचबरोबर तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे देखील देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सुरुवातीलाच आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, दिवाळीपूर्वी मिळणार भाऊबीज अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याची प्रतीक्षा पात्र लाभार्थी महिलांना आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची रक्कम देण्याच्या हालचाली सुरू केल्या असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता होता तो या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सरकारच्या माध्यमातून या हप्त्याकरिता तब्बल चारशे दहा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डेबिटच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. या ठिकाणी आता दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. येत्या एक ते दोन तासांमध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला आहे अशा सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नव्हती अशा देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल. मात्र इथून पुढच्या सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आलेले आहे. आता हप्ता जो आहे तो राज्यातील दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत आहे. राज्यातील दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होत आहे. सरकारच्या माध्यमातून चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यामध्ये आली होती. त्यानुसार राज्यातील दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती चारशे दहा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आता लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की आमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा तर पंधरावा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे, मात्र ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता कधी मिळणार आणि दिवाळी बोनस मिळणार का नाही? तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येत आहे आणि समोर आलेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला की लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळा सोळावा हप्ता या ठिकाणी लवकर मिळण्याचे दोन कारणे आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये पहिलं महत्त्वाचं म्हणजेच की जे कारण आहे ते म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला खूप उशीर झाला असल्यामुळे आता ऑक्टोबर महिन्याचा देखील हप्ता सरकार लवकर जाहीर करेल. आणि त्यानंतर दुसरं कारण म्हणजे ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे याच ऑक्टोबर महिन्यामध्ये सरकारला ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता द्यावा लागणार आहे. अशा दोन कारणांमुळे आता लगेच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासोबत ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि सध्या जर पाहायला गेलं तर सध्या तरी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होत आहेत आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले की लगेच ऑक्टोबर महिन्याच्या देखील सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जातील, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि त्यानंतर आता दिवाळी बोनस जर पाहायला गेलं तर आता बघा सरकारच्या माध्यमातून दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी बोनस जाहीर करण्यामध्ये यावं अशी आता लाडक्या बहिणींची मागणी पाहायला मिळत आहे आणि लवकरच या ठिकाणी दिवाळी बोनस देखील जाहीर करण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. म्हणजेच की साधारणतः या ठिकाणी तीन हजार रुपये दिवाळी बोनस लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. जर सरकारने या ठिकाणी तीन हजार रुपये बोनस जाहीर केले तर सणासुदीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सणासुदीचा काळ या ठिकाणी असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना या ठिकाणी थोडाफार तरी मदतीचा हातभार लागावा अशी लाडक्या बहिणींची मागणी असून आता या ठिकाणी हप्त्यांसोबत म्हणजेच की पंधरावा हप्ता आता जमा होत आहे आणि पंधरावा हप्ता जमा झाला की लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती आहे. आणि या हप्त्यांचे तीन हजार रुपये आणि त्यानंतर या व्यतिरिक्त दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये अशी रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावी अशी लाडक्या बहिणींची मागणी आहे. मात्र सध्या तरी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होत आहेत आणि लवकरच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता म्हणजेच की सोळाव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील. आणि त्यानंतर जर सरकारने दिवाळी बोनस तीन हजार रुपये जाहीर केले तर ही हे तीन हजार रुपये देखील तुमच्या खात्यावरती लवकरच जमा करण्यामध्ये येतील. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.